नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप स्वागत. तर तुम्ही म्हणताल आज खूप दिवसांनी व्हिडिओ, तर हो, खूप दिवसांनी व्हिडिओ तुम्हा सर्वांपर्यंत मी घेऊन आलेले आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, जर व्हिडिओ बनवायचा म्हटला तर तो तेवढा मनापासून बनवला गेला पाहिजे, त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला नवीन ॲड कंटेंट दिला पाहिजे. तर माझ्याकडून ते घडत नव्हतं, कारणसुद्धा तसंच होतं. तुम्हाला माहिती आहे, सध्या स्पर्धा परीक्षा ज्या आपल्या येत आहेत, भरतीच्या ज्या जागा निघत आहेत, तो भरपूर मोठा लॉट निघणार आहे. आणि कुठेतरी अशी इच्छा आहे मनात की याच्यात कुठेतरी आपली एक जागा फिक्स व्हावी. याच अनुषंगाने मी ऑनलाईन क्लास जॉईन केलेला होता. तर तो क्लास प्लस स्वतःचा सेल्फ स्टडीसाठीचा वेळ आणि मुलींच्या शाळेचं नियोजन, सध्या शाळा सुरू झालेल्या आहेत मुलींसाठी, आणि थोडेफार दिवस आम्ही गावाकडे होतो. याच काही कारणामुळे मला बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ अपलोड करता नाही आला. तर सध्या आपल्याला माहिती आहे तलाठ्याच्या जागा निघालेल्या आहेत. 26 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत तलाठ्याची फॉर्म मुदत आहे आणि फॉर्म भरायसाठी आपली मुदत आहे. आणि तलाठ्याची एक्झाम ही 15 ऑगस्टपासून 17 ऑगस्टपासून 17 सप्टेंबर या कोणत्याही तारखेमध्ये येऊ शकते. त्यांनी फिक्स अशी तारीख आपल्याला 17 ऑगस्ट सांगितलेली नाही. 17 तारखेपासून पुढं ते सप्टेंबरपर्यंत आपली एक्झाम कधी पण येऊ शकते. ती अलीकडे नाही येणार, पुढे तर जाऊ शकते. एक 15-3 आठवडे भेट गेली तर आपल्याला अभ्यासाचा वेळ खूप छान भेटणार आहे. तर सांगायचा हेतू की मला असं वाटत होतं की आपण परीक्षा चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. मी घरी अभ्यास करून, स्वतः पुस्तकं निवडून, स्वतःचा अभ्यास करून, सेल्फ नोट्स काढून मी 50% जात होते. 50 ते 60, हार्डली खूप जर अभ्यासाला वेळ दिला तर 70% जात होते. मग कुठेतरी असं मनात विचारलं की आपण थोडासा गायडन्स घेतला तर. मग इथे क्लासची चौकशी केली होती नगरमध्ये, तर क्लासची वेळ सकाळची होती आणि सकाळची वेळ काही आपल्या गृहिणींना शक्यच होत नाही. ती मग कितीही वेळ काढणारी असू द्या, कारण सकाळी मुलींच्या शाळा, आपलं रुटीन सगळं, सकाळी 9 वाजता क्लास होता, 9 ते 1 पर्यंतचा. त्यामुळे मी विचार केला ऑनलाईन क्लास जॉईन करावा. तर मी ऑनलाईन क्लास लावला आणि खरंच मला ऑनलाईन क्लास खूप छान भेटला. तर आता मग विचार केला होता ऑनलाईन म्हटल्यावर कसं असेल, काय असेल, शिकवलं जाईल का, तर नाही, इतकी सुंदर टीम मला ऑनलाईन क्लासमधून भेटली. आता सध्या एक्झामची तारीख आल्यानंतर सरांनी शेड्यूल वाढवलेलं आहे. बुद्धिमत्ता, गणित, इंग्लिश तर बेसिक. माझ्या मनात सगळ्यात जास्त भीती होती इंग्लिशची, आणि या इंग्लिशच्या भीतीमुळेच आजपर्यंत मी कट ऑफमध्ये आलेले नाही. सगळ्यात माझा बॅड पॉईंट तुम्हाला सर्वांसमोर सांगते. तर ह्याच इंग्लिशच्या भीतीने आज मी कट ऑफच्या तोंडावर जायचे पण माघारी यायचे, का तर इंग्लिश समजत होतं पण आपल्याला हे जमल का या भीतीने मी तो प्रश्न चुकायचे. आणि यावेळेस आता मी जेव्हा तो क्लास लावला, त्या सरांनी इंग्लिश इतकं सुंदर करून घेतलं, इतकं छान पद्धतीने आता मला इंग्लिश जमतं. फास्ट इंग्लिश बोलता येत नाही, इंग्लिश असं फारच फ्लुएंट जमत नाही, पण जे काही इंग्लिशचे प्रश्न असतात, आता ही सब्जेक्टवर ॲग्रीमेंटची आमची टेस्ट झालेली होती, हे आता तुम्ही बघू शकता, हे पूर्ण क्वेश्चन सोडवता वाचल्यानंतर ती वर्ब ओळखून, जो कर्ता असतो तो ओळखून खूप छान पद्धतीने तो प्रश्न सोडवता येतो. 30 मार्काची टेस्ट झालेली होती. बऱ्यापैकी जवळजवळ इंग्लिशचे खूप सारे प्रश्न मला याच्यातले सोडवता आले आणि कुठेतरी इतका खूप छान कॉन्फिडन्स, इतका कॉन्फिडन्स फील करते मी आता सध्या की नाही आपण हे करू शकतो. आणि हेच कारण होतं व्हिडिओ माझे जास्तीत जास्त अपलोड न करण्याचं. आज म्हटलं थोडासा सर्वांसाठी बनवावा, तर अजूनही आपल्या हातात सर्वांच्या ज्यांना एक्झाम द्यायची आहे त्यांच्या हातात कंप्लीट 2 महिने आहेत. यामध्ये सुद्धा आपण ही एक्झाम क्रॅक करू शकतो. शेड्यूलनी करा, पूर्ण 60 दिवसाचं नियोजन न करता आठवड्याचं आठवड्याचं 3-3, जास्त नियोजन करूच नका, 3-3 दिवसाचं नियोजन करा. सोमवार, मंगळवार, बुधवार कोणता विषय घ्यायचा आपल्याला, आणि प्रत्येक आज एक विषय घेतला एकच विषय करायचा असं नाही करायचं, प्रत्येक विषयाला वेळ द्यायचा. 1 तास कमीत कमी मराठीला आपल्याला द्यायचा आहे. आपले विषय किती आहेत हार्डली, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि GK. GKमध्ये कशा कशाला आपल्याला महत्त्व द्यायचे, पहिले 2 दिवस सगळे त्याला वेळ द्या तुम्ही सर्वांनी. आपल्याला GKमध्ये काय काय करायचे, जनरल नॉलेजमध्ये कुठल्या कुठल्या घडामोडी करायच्यात आपल्याला, हे सगळं जनरल नॉलेज घडामोडी, चालू घडामोडी तर आपल्याला करंटली भरपूर कराव्या लागणार आहेत. त्यासोबतच GKमध्ये अजून बाकीचे जे विषय आहेत जसं की हिस्ट्रीमध्ये आपल्याला प्राचीन इतिहास बऱ्यापैकी TCS विचारतं. त्याच्यानंतर इतिहासात काय काय आधी विचारलं गेलेलं आहे. 2 दिवस पूर्ण ज्यांना आता वाटतं की आपण हे करू शकतो तलाठी एक्झाम, किंवा जे पहिल्यापासून अभ्यास करतायत, अभ्यासाचं नियोजन करताना जर व्यवस्थित नियोजन केलं, पहिल्या 2-3 प्रश्नपत्रिका घेऊन त्याच्यानुसार आपण काय करू शकतो, GKमध्ये काय काय विचारलेलं आहे, प्रश्न कशा स्वरूपाचे विचारलेले आहेत, हे 2 दिवस पूर्ण विश्लेषण करून 3-3 दिवसाचं शेड्यूल बनवायचं. 4 सब्जेक्टपैकी आपण GKला किती तास देऊ शकतो, 2 तास द्यायचा सेल्फ स्टडीला, स्वतःच्या स्टडीला. त्याच्यानंतर मराठीला 1 तास खूप झाला दिवसभरात, 1 ते 1.5 तास, 1 तास वाचन, रिव्हिजन, किंवा जर नव्याने सुरुवात असेल तर कन्सेप्ट क्लिअर करायचा आणि अर्धा तास टेस्टला, भले येऊ न येऊ टेस्ट सोडवायच्या. त्याच्यानंतर इंग्लिशच्या कन्सेप्ट क्लिअर, जर नसतील कन्सेप्ट क्लिअर तर आधी कन्सेप्ट 1 तास क्लिअर करायची, एक कन्सेप्ट घ्यायची, जास्त विषय घ्यायचाच नाही, एक कन्सेप्ट घ्यायची, ती क्लिअर करायची, त्याच्यावर थोडेफार प्रश्न सोडवायचे. आणि त्याच्यानंतर राहतो गणित बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तेवर जास्त भर द्यायचा आणि गणिताचे जे मागं विचारलेले प्रश्न आहेत ते सोडवण्यावर जास्त भर द्यायचा. जेव्हा झोप येईल तेव्हा गणित हाताखाली घ्यायचं, कारण मराठी किंवा बाकीचे विषय आपण जेव्हा असतो तेव्हा अशा डोळ्यावर थोडीफार झापड आल्यासारखी होते. मग अशा वेळेस काय करायचं, गणित काढायचं. म्हणजे सर असं तुम्ही म्हणताल आता परीक्षेच्या तोंडावर ऑनलाईन क्लास लावला का, तर नाही, मार्च एप्रिल महिन्यापासून मी क्लास लावला होता ऑनलाईनचा. जेव्हा टेट एक्झाम झाली त्यात मला स्कोरला वाटलं की अरे आपण हे स्कोर क्रॅक करू शकलो असतो आपण 90च्या घरातून पुढे 120 130पर्यंत जाऊ शकलो असतो. तेव्हा कुठं मग मला डोक्यात विचार आला की आपण क्लास जॉईन केला तर मग इथं सकाळचा क्लास क्लासमध्ये जाऊन जॉईन करणं शक्य नव्हतं, कारण घरातील पूर्ण मुलींचं रुटीन चेंज होत होतं. कारण मुलीला शाळेत सोडण्याची जरी 2 महिने सुट्टीत मी लावला असता तरी आत्ता मला क्लासला जायची खूप अडचण झाली असती, कारण मुलींना रोज शाळेत सोडणं करणं सगळं माझ्याकडे असतं. सकाळी शाळेत सोडायचं, परत त्यांना घेऊन यायचं, त्याच्यामुळे मी खूप एक्झर्शन जास्त होतं, त्याच्यामुळे खूप दमल्यासारखं होतं. त्याच्यामुळं तो क्लास इथं जाऊन क्लास करायचं मी कॅन्सल केलं, कारण याच्या आधी मी केला होता 1 वर्ष गावाकडून अपडाऊन करून. ते खूप हॅरेस होतं आपल्या शारीरिक आणि मानसिक दगदगीने आपण खूप असं मेंटली डिस्टर्ब होऊन जातो. त्यामुळे मग ठरवलं ऑनलाईन लावायचं. मग ऑनलाईनमध्ये पण असा विचार केला की आपल्याला खरंच भेटेल का, ऑनलाईन शिकवले जातील का, आणि खरंच लक एवढं छान, म्हणजे सहज सरांचे व्हिडिओज बघता बघता मला क्लास वाटला की अरेच्या खरंच छान शिकवतात आणि क्लास लावला आणि खरंच खूप छान सरांनी सगळं कवर करून घेतलेलं आहे. अशा ज्या नोट्स आहेत सर मॅथ आणि रिझनिंगच्या, त्या असे सगळे सर आज काय घेणार आहेत याच्या सगळ्या PDF आम्हाला देतात आणि याच्यावरच तुम्ही प्रश्न लिहायचाच नाही, गणित लिहायचंच नाही कोणतंही, असे हे PDF पाठवतात, शेअर करतात आणि ह्या PDFच्या सगळ्या आपण झेरॉक्स काढून ठेवायच्या. मग इकडून एक काढलेली मी आणि या साईडने एक लेखीची काढलेली, अशा पद्धतीने पेजेस नाही ना, आपण वही करायची म्हणल्यावर आपण वही करतोच नाही कधी, त्याच्याऐवजी मग अशा प्रिंट काढायच्या आणि सोडवायला पण सोपं जात आहे, एकदम सोपं हलकं काम सर आम्हाला करून देतात. त्याच्यानंतर ह्या टेस्टसुद्धा घेतल्या जातात खूप छान. बाजूला सर थोडं प्रत्येक ह्याच्या टेस्ट नंबर, टेस्ट अबू एक 5 मिनिट बाजू सर बाबू 5 मिनिट सोन्या मम्मी जा जगो टिल्लू घेऊन बाबूला
अगं चल चल, डॉक्टर डॉक्टर खेळू, चल चल.
जा खेळती जा दार लावा. असे छोटे बच्चे कंपनी डिस्टर्ब करत असते मधून मधून, त्याच्यामुळे मग मी सगळे बाकीचे रूम्स बंद करून किचनमध्ये बसत असते अभ्यासाला. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा माझी किचनमध्ये अभ्यासाची जागा असते आणि मला ही जागा खूप आवडते किचनची अभ्यासासाठी. प्रकाश चांगला आहे, उजेड चांगला आहे आणि मेन म्हणजे फॅन नसल्यामुळे झोप येत नाही. किचनमध्ये मी फॅन लावलेला नाही, फॅन खाली बसलं की लगेच झोप यायला लागते, त्याच्यामुळे मी फॅन खाली अभ्यासाला बसत नाही कधीच. अशा पद्धतीने टेस्ट घेतलं जातं. हे उलटं दिसेल कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला. टेस्ट येऊ न येऊ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते, टेस्ट येऊ द्या नका येऊ द्या, आपल्याला त्याच्यातलं काही येऊ न येऊ, टेस्ट हाताखालून घालायचे. जो प्रश्न येत नाही त्याला टिक करायचे, हा का नाही आला, याचं विश्लेषण काय आहे, हा कोणत्या टॉपिकमधला आहे, याच्या 2-3 प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं ना, तिसरी प्रश्नपत्रिका आपल्याला आपोआप सोडवता येते, कारण सिलेबस तो असतो, फक्त थोड्याफार फरकाने प्रश्न विचारलेला वेगळा गेलेला असतो. तर उद्यापासून आपल्या 26 तारखेपासून आपले फॉर्म फिलअप होणार आहे, फॉर्म सुरुवात होणार आहे भरायला, तर सर्वांनी भरा, सर्वांनी खूप छान अभ्यास करा. आणि 17 तारखेपर्यंत फॉर्मची मुदत आहे.
ज्यांना कोणाला वाटते की आता ह्या 2 महिन्यात आपण करू शकतो का, तर हो, 2 महिन्यातसुद्धा तुम्ही हार्ड वर्किंग देऊन अभ्यास पूर्ण करू शकता. ते पॉसिबल आहे, ते शक्य आहे. कारण अजून 2 महिने म्हणजे 60 दिवस आहे. फक्त आळस झटका, 2 महिने पूर्ण पूर्ण आळस झटका, पूर्ण आळस जो आपल्यामध्ये असतो तो बाजूला करा आणि 2 महिने कंप्लीट अभ्यासाला द्या. मी तर म्हणते ना, मला असं इतका वेळ द्या, एवढे दिवस जी माझ्या लाईफमधलं मी परीक्षा द्यायला नको म्हणून कंटाळा करून किंवा थोड्याफार काही प्रॉब्लेम्समुळे बाजूला घातले, असं वाटलं का मी हे केलं. आणि हे खरंच माझी भीती एक्झामची सगळ्यात जास्त गेली या क्लासच्या इंग्लिशमुळं. आमचे सर जे यूट्यूबला सुद्धा तुम्हाला त्यांचं चॅनल दिसेल, यूट्यूबला चॅनल आहे, क्लासमधून जे इंग्लिश माझं डेव्हलप झालेलं आहे, कारण मी इंग्लिशचा स्पेशल क्लाससुद्धा केला होता. जेव्हा मी 2016मध्ये मासकॉम सुटले होते तेव्हा मला इंग्लिश थोडं वीक वाटलं. त्याच्यानंतर मी इंग्लिश स्पोकनचा क्लास लावला, पण काहीही त्याच्यातून माझं कवर झालं नाही. इंग्लिश जे बेसिक बेसिक इंग्लिश असतं छोट्या छोट्या मुलांचं, ते इंग्लिश त्यांनी त्याच्यातून घेतलं. आपल्याला जे स्पर्धा परीक्षातून लागलेलं इंग्लिश पाहिजे असणारं इंग्लिश असतं तेच आपलं कवर हे सर करून घेतात आणि एकदम ओके, इतकं सुंदर करून घेतलं सरांनी. माझी पूर्ण इंग्लिशची भीती गेलेली आहे. मला इतकं कॉन्फिडन्स आला ना, मी हे सगळं इतकं छान सोडू शकते याचा. तर सर्वांनी अभ्यासाला लागा, सर्वांनी फॉर्म भरा. तलाठीची सगळी आपली जो क्रायटेरिया आहे तो सगळा व्हिडिओमध्ये आपल्या आधीच्या सांगितलेला आहे का, तर त्या पद्धतीने तुम्ही फॉर्म भरा. सगळ्यांनी जिल्ह्यावाईज जागा बघा. एखाद्या जिल्ह्याच्या खाली जागेचा क्रमांक जास्त, एखाद्या ठिकाणी 300 जागा आहेत, 250 जागा आहे, सगळ्यात जास्त जागा कुठे हे नका बघू. कॅटेगरी वाईज असाल तर कॅटेगरीच्या जागा बघा, ओपनच्या बघा, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतात, त्यात जागा किती आहेत, त्यात पेसामध्ये जास्त बऱ्याच जिल्ह्यांना पेसाच्या जागासुद्धा भरपूर आहेत. मग तुम्ही पेसा आरक्षणमध्ये असतात तर पेसामध्ये मोडणार असाल तर तिथं कुठल्या जागा जास्त आहेत त्या पद्धतीने व्यवस्थित जागांचं विश्लेषण करूनच फॉर्म सगळ्यांनी भरा. आपलं पोलीस भरतीचं कसं असतं, एका वेळेस आपण जास्त जिल्ह्यांचा प्रिफरन्स देऊ शकतो, जास्त जिल्ह्यातून जागा भरू शकतो. तसं इथे नाही, इथं एका जिल्ह्यातून एकदाच जागा आपल्याला भरता येणार आहे. 2-2 जिल्हे ऑप्शन ठेवता येणार नाही किंवा एका जिल्ह्यातून एकदा फॉर्म टाकला, दुसऱ्या जिल्ह्यातून एकदा फॉर्म टाकला असं होणार नाही. आपला फॉर्म डायरेक्ट त्यांनी बातम्यात सांगितलेलं आहे, ॲडमध्ये सांगितलेलं आहे, आपला फॉर्म ते रिजेक्ट करून टाकणार आहे. त्यामुळे एका वेळेस एकाच जिल्ह्यातून जागा भरा, व्यवस्थित शांत डोक्याने विचार करून खूप मन लावून अभ्यास करा. आपल्या 2 महिनेच हातात आहेत, कारण आपण सगळे एकाच वेने जाणारे, एकाच रस्त्याने जाणारे, एकत्र सारथी आहोत. सगळ्यांनी व्यवस्थित फॉर्म भरू, खूप छान अभ्यास करू, व्यवस्थितरित्या 2 महिन्यात आपला अभ्यास कव्हर होऊ शकतो. सर्वांनी छान अभ्यास करा. व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांनी सगळ्यांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा सोबत राहू द्या. सर्वांनी मिळून आपण छान असा अभ्यास करून पोस्ट काढण्याचा नक्की प्रयत्न करू. एखादी तरी वनरक्षकची पोस्ट निघालेली आहे, वनरक्षकचा फॉर्म कोणी कोणी फिलअप केला, मी सुद्धा वनरक्षकचा फॉर्म भरलेला आहे.
वनरक्षकची सुद्धा एक्झाम येणार आहे. ती एक्झाम, हा एक्झाम थोडाफार प्रकार सारखी राहणार आहे. TCS आपली तलाठीची एक्झाम TCS conduct करणार आहे. TCS त्याआधी प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करा. TCSच्या आधी कसं घेतलेलं आहे, त्यांचं स्वरूप काय आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर सर्वांनी सर्वांनी भरपूर प्रेम करा. काही जर शंका असेल अभ्यासाबद्दल किंवा सिलेबसबद्दल किंवा थोडीफार माहिती ह्या एक्झामबद्दलची तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला माहिती असेल तर मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर सर्वांनी करा. भेटूया पुढच्या अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.